300पेक्षाही जास्त प्रकारच्या kids tiffin box recipe या सिरीजचा आज आपण एपिसोड दुसऱ्याचा भाग 7वा बघतो आहे. तर यातली सर्वात पहिली जी tiffin box recipe आहे ही आपण पालक आणि बटाट्यापासून बनवतो आहे. अतिशय पौष्टिक आहे आणि चवीला अतिशय भन्नाट लागते. नक्की ट्राय करून बघा. जे मुलं पालक अजिबात खात नसतील त्यांच्यासाठी हा बेस्ट वे आहे पालक खाऊ घालण्याचा. आणि मुले मागून मागून खातील, अजिबात पालेभाजी खाण्यासाठी नाक मुरडणार नाही. पालक मी 2 ते 3 मिनिटांसाठी पाण्यामध्ये उकळून घेतलेली होती आणि नंतर गार पाण्यामध्ये घालायची आहे. यातलं सर्व पाणी आपल्याला पिळून घ्यायचं आहे. यामुळे पालकमधला कडवटपणाही दूर होतो आणि याला रंगही खूप छान येतो. मिक्सरमध्ये घालायचं आणि पालकची प्युरी तयार करून घ्यायची आहे. आता इथे मी गव्हाचे पीठ घेतलेले आहे. तर 1.5 कप गव्हाचे पीठ घ्यायचे. यामध्ये आपल्याला ऑर्गॅनो किंवा तुम्ही पिझ्झा मसालाही घालू शकता. चिली फ्लेक्स घालायचे आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पालक प्युरी जी आपण तयार करून घेतलेली होती ही घालायची आहे. तर जो डो आपण तयार करतो आहे ना, यापासून आपण 2 tiffin box recipe तयार करतो आहे. तर म्हणून मी इथे जास्त प्रमाणामध्ये गव्हाचे पीठ घेतलेले आहे. तुम्हाला जर यापेक्षा कमी प्रमाणात बनवायचं असेल तर यापेक्षा कमी गव्हाचं पीठ तुम्ही इथे वापरू शकता आणि प्युरी त्यानुसारच तुम्हाला यामध्ये घालायची आहे. इथे मी पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही आहे, फक्त प्युरी घालूनच हा डो तयार करून घेतलेला आहे. थोडं तेल घालायचं आहे आणि याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आता थोड्या वेळ आपण हा डो सेट होण्यासाठी बाजूला ठेवूया. तेव्हापर्यंत आपल्याला बटाटा तयार करायचा आहे. तर इथे मी 2 ते 3 बटाटे उकडून घेतलेले होते, सोलून घ्यायचे आणि बटाट्यांना या पद्धतीने आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे. बटाट्याचा लगदा इथे तयार झालेला आहे. आता मी चिरलेला एक कांदा घातलेला आहे, सोबतच पातीचाही कांदा घालायचा आहे. ज्या पालेभाज्या तुम्हाला यामध्ये घालायची असेल तुम्ही घालू शकता. मी ऑर्गॅनो चिली फ्लेक्स घातलेला आहे आणि एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता यामध्ये आपल्याला फ्लेवरसाठी मॅगी मसाला घालायचा आहे. तुम्ही स्किप करू शकता जर तुम्हाला नसेल घालायचा तर. यामध्ये मी भाजलेल्या धन्याचा आणि भाजलेल्या जिऱ्याचं पोळंही घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. यासोबतच मी इथे चाट मसाला घातलेला आहे. तुमच्याकडे चाट मसाला नसेल तर तुम्ही आमचूर पावडर किंवा लिंबाच्या रसाचा वापर करू शकता किंवा चटपटीत तिखट असलेली हिरवी चटणीही घालू शकता. हिरवी चटणी कशी बनवायची हे मी याआधी तुमच्यासोबत जे किड्स टिफिन बॉक्स रेसिपीचे भाग शेअर केलेले होते त्यामध्ये रेसिपी दाखवलेली आहे. ते भाग तुम्ही बघून ती रेसिपी बघू शकता. चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि व्यवस्थित हा बटाटा एकदा मिक्स करून घ्यायचा आहे. तर हा मसाला बटाटा इथे तयार झालेला आहे. आता आपला डो बघून घेऊया. डो सुद्धा व्यवस्थित सेट झालेला आहे. एकदा हा डो आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचा आहे. आता यातली एक मीडियम साईजची गोळी आपल्याला काढायची आहे, छोटी किंवा खूप मोठी काढायची नाही. एकदा याला मळून घेतलेला आहे. बघू शकता एवढ्या आकाराची गोळी काढायची आहे, कारण याची पोळी जी आपल्याला लाटायची आहे ती थोडी मोठ्या आकाराची लाटायची आहे. थोडं कोरडं गव्हाचं पीठ यावर घालायचं आणि याला लाटून घ्यायचं आहे.
तर बघू शकता इथे मी पोळी लाटून घेतलेली आहे. तर मी खूप जाड किंवा पातळ ठेवलेली नाही आहे आणि पोळीसुद्धा थोडी मोठ्या आकाराची ठेवलेली आहे. आता यावर आपल्याला घालायचे आहे चिली फ्लेक्स. तर मुले तिखट खात नसतील तर तुम्ही चिली फ्लेक्स इथे स्किप करू शकता. सोबतच मी इथे तीळ घालते आहे, यामुळे नाश्ता दिसायलाही छान दिसतो आणि चवीलाही खूप छान लागतो. तीळ आणि चिली फ्लेक्स घालून झाल्यानंतर परत याला दाब देऊन आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला पोळी खूप पातळ करायची नाही, थोडी जाड ठेवायची, म्हणजे लाटल्यानंतर परत ही पातळ होणारच आहे. तर इथे पोळी एक साईडने मी व्यवस्थित लाटून घेतलेली आहे. याला आता आपल्याला पालथं करायचं आहे आणि पालथं करून परत एकदा मी याला लाटून घेते आहे. ज्या बाजूला आपण तीळ आणि चिली फ्लेक्स लावलेला आहे ती बाजू आपल्याला खालीच ठेवायची आहे आणि ज्याला तीळ लावलेले नाही आहे ती वर बाजू ठेवायची आहे. यावर आता मी थोडा टोमॅटो सॉस लावते आहे. टोमॅटो सॉस मी घरी बनवलेला आहे. कसा बनवायचा याचा व्हिडिओ मी ऑलरेडी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. ज्या व्हिडिओमध्ये मी 6 प्रकारचे मार्केट सॉसेसच्या रेसिपीज तुमच्यासोबत शेअर केलेल्या होत्या, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सर्व बाजूनी याला टोमॅटो सॉस लावायचा आहे. तुम्हाला जर टोमॅटो सॉस नसेल लावायचा तर तुम्ही हिरवी चटणीसुद्धा इथे लावू शकता. आता जो मसाला लावून बटाटा तयार करून घेतलेला होता हा बटाटा यावर आपल्याला पसरवून घ्यायचा आहे. तर मसाला आपल्याला भरपूर प्रमाणात नाही लावायचा आहे, थोडं पातळ लेअरच लावायची आहे, खूप जास्त जाड लावायचा नाही. वरून मी थोडं ऑर्गॅनो घातलेलं आहे, तुम्ही पिझ्झा मसाला किंवा मॅगी मसाला घालू शकता. सोबतच थोडे चिली फ्लेक्स घातलेले आहे आणि चीज घालायचं आहे. चीज घातल्यामुळे या नाश्त्याला अतिशय भन्नाट चव येते आणि हा नाश्ता खूप पौष्टिकसुद्धा बनतो, प्रोटीनयुक्त बनतो. आता चीज घालून झाल्यानंतर जसं आपण नेहमी रोल बनवतो त्या पद्धतीने याचा रोल बनवून घ्यायचा आहे आणि घट्ट रोल बनवायचा आहे, म्हणजे याच्या लेयर्स व्यवस्थित एकाला एक चिकटल्या जातील. जसं मी सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलं, बटाट्याच्या भाजीची जी लेअर आपण घातलेली आहे ती अगदी पातळ घालायची आहे, नाहीतर रोल बनवल्यानंतर भाजी बाहेर येऊ शकते. आता पोळीचे जे सर्वात शेवटचे काठ आहे ते नीट आपल्याला दाबून दाबून चिकटवून घ्यायचे आहे, म्हणजे याच्या लेयर्स सुटणार नाही आणि दोन्ही बाजूंनी आपल्याला या पद्धतीने याला फ्लॅट करून घ्यायचं आहे. व्यवस्थित हे चिकटलं जातं कारण भाजी ओलसर आहे, त्यामुळे चिकटायला त्रास होणार नाही आणि दोन्ही बाजूंनी या पद्धतीने मी फ्लॅट करून घेतलेला आहे. आता हा रोल इथे तयार झालेला आहे, याला आपल्याला कट करायचा आहे. तर तुम्हाला हा नाश्ता थोडा मोठ्या आकारामध्ये बनवायचा असेल तर तुम्ही याला स्लाइस करत असताना थोड्या मोठ्या आकारामध्ये स्लाइसेस करा आणि जर छोट्या आकारामध्ये हवा असेल तर छोट्या आकारामध्ये सुद्धा तुम्ही करू शकता. तर मुलांसाठी आपण बनवतो आहे त्यामुळे खूप मोठ्या आकारामध्ये आपण नाही कट करूया. मी इथे मीडियम साईज ठेवलेली आहे, या पद्धतीने याला कट करायचं आहे. तर एक प्रकारे हा पराठ्याचाच नवीन प्रकार आहे जो दिसायला छान दिसतो, चविष्ट आहे आणि भरपूर भाज्या घातलेल्या आहे. बटाटा आणि पालकचं एक बेस्ट कॉम्बिनेशन आहे ज्यामध्ये आपण चीज घालून याला अजून प्रोटीनयुक्त आणि पौष्टिक बनवलेलं आहे. तर बघू शकता या पद्धतीने याला फ्लॅट करून घ्यायचं आहे. तर जसं मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं की याला आपल्याला खूप मोठ्या आकारामध्ये कट करायचं नाही आहे. तुम्ही जर मोठ्या आकारामध्ये कट केलं तर जे आपण चापट केलेलं आहे त्यानंतर याचा आकार मोठा होऊ शकतो, म्हणून याला मीडियम आकारामध्ये कट करा, म्हणजे दिसायलाही खूप छान दिसते. वरून मी चिली फ्लेक्स आणि थोडा ऑर्गॅनो घातलेला आहे.
आता बाकी कट केलेले जे रोल होते त्यांना मी या पद्धतीने फ्लॅट करून घेतलेलं आहे. शॅलो फ्राय करण्यासाठी मी पॅनमध्ये 1 चमचा तेल आणि 1 चमचा बटर घातलेला आहे. तुम्ही फक्त तुपाचा वापर करूनही याला शॅलो फ्राय करून घेऊ शकता. तर तुम्ही याला टिक्की म्हणू शकता किंवा मिनी पालक बटाटा पराठाही म्हणू शकता. पालक जर मुले खात नसतील तर हा सर्वात उत्तम मार्ग आहे मुलांना पालक खाऊ घालण्याचा. मुले एकदा खाल्ल्यानंतर वारंवार तुम्हाला हा पदार्थ बनवून मागेल, माझी गॅरंटी आहे. आणि तुम्ही मुलांसाठीच नाही तर तुम्ही स्वतः ब्रेकफास्टमध्ये सुद्धा खाऊ शकता, कारण हा अतिशय पौष्टिक आहे. आपण याला शॅलो फ्राय करून घेतो आहे. जर तुम्ही गाईच्या तुपामध्ये याला बनवत असाल तर हा अतिशय पौष्टिक बनू शकतो. बघू शकता तुम्ही ते टिक्की मी शॅलो फ्राय केलेली आहे आणि बघू शकता दिसायला किती भन्नाट दिसते आहे. बघितल्याबरोबर खाण्याची तुमची इच्छा होईल. गरमागरम खायला तर मस्तच लागतं, पण जर गार झालं तरीही खायला खूप छान लागतं. मुलांना तुम्ही टिफिन बॉक्समध्ये द्या किंवा स्वतः तुम्ही ब्रेकफास्टमध्ये खा, कसाही खा, अतिशय चविष्ट लागतो. नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका. यानंतर आपण पालकपासून अशी एक भन्नाट tiffin box recipe बनवतो आहे. जे मुलं खात नसतील ना पालक, ते रोजच पालक खाणार आहे, माझी गॅरंटी आहे. यासाठी आपण सुरुवातीला जो डो तयार करून घेतलेला होता तोच डो मी इथे वापरते आहे. आणि जाडशेवीचा जो साचा असतो ना तो इथे वापरायचा आहे. तर शक्य असेल तर किचन प्रेसचाच वापर करा किंवा तुम्ही जो रेग्युलर साचा असतो त्याचाही वापर करू शकता, पण किचन प्रेसमुळे हे खूप इझी होऊन जातं. यामध्ये आपल्याला या पद्धतीने ही मळलेला कणकीचा गोळा घालायचा आहे आणि किचन प्रेस तयार करून घ्यायची आहे. तर साचा इथे तयार झालेला आहे. आता याचे नूडल्स पाडण्यासाठी मी कढईमध्ये पाणी उकळायला ठेवलेलं आहे. तर पाणी थोडं जास्त प्रमाणात ठेवायचं आहे आणि पाण्याला जेव्हा खदखदून उकळी येईल ना तेव्हाच यामध्ये आपल्याला नूडल्स घालायचे आहे. ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. आणि या पद्धतीने आपण नूडल्स घातलेले आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला हाय ठेवायची आहे. 10 मिनिट आपल्याला हे नूडल्स खदखदून उकळून घ्यायचे आहे, तेही हाय फ्लेमवर. तर गॅसची फ्लेम अजिबात लो किंवा मीडियम करायची नाही, हाय फ्लेमवरच याला आपल्याला 10 मिनिट शिजवायचे आहे. शिजवल्यानंतर गरम पाण्यामधून काढून लगेच याला गार पाण्यामध्ये घालायचं आहे. फ्रीजचं पाणी असेल तर उत्तम, नसेल तर माठातलं गार पाणी तुम्ही वापरू शकता. 2 मिनिट पाण्यामध्ये ठेवायचं आहे. यामुळे काय होते, नूडल्सची जी कुकिंग प्रोसेस आहे ती तिथेच थांबते आणि नूडल्स हे ओव्हर कुक होत नाही, छान सुळसुळीत होतात. तर इथे बघू शकता नूडल्स छान सुळसुळीत झालेले आहे. वरून 1 चमचा तेल घालायचं आहे. अगदी ठेल्यावर असतात तसेच नूडल्स इथे तयार झालेले आहे. पण हे हेल्दी नूडल्स आहे, कारण गव्हाचे पीठ आणि पालकपासून तयार झालेले आहे. जे पाणी उरलेलं आहे त्याचा वापर आपण सूप बनवण्यासाठी करूया. त्यासाठी पॅनमध्ये आपण 1 चमचा तेल आणि 1 चमचा बटर घातलेला आहे. तुम्ही फक्त तुपाचाही वापर करू शकता. यामध्ये मी 1 चमचा चिली फ्लेक्स आणि ऑर्गॅनो घातलेला आहे. तुम्ही इथे पिझ्झा मसाला किंवा मॅगी मसालाही घालू शकता. काही भाज्या घालते आहे. सिमला मिरची मी अगदी पातळ स्लायसेसमध्ये कट करून घातलेली आहे. 1 चमचा लसण आल्याची पेस्ट घातलेली आहे. 2 ते 3 मिनिट परतून घ्यायचं आणि भाज्या हाय फ्लेमवरच परतायची आहे.
आता यामध्ये मी चिरलेली पत्ताकोबी घातलेली आहे आणि यालासुद्धा हाय फ्लेमवर 2 ते 3 मिनिटांसाठी परतवून घ्यायचं आहे. सोबतच मी थोडा टोमॅटो घातलेला आहे. तुम्ही वेगवेगळ्या रंगाच्या सिमला मिरचीही यामध्ये घालू शकता, त्यामुळे हा नाश्ता छान रंगीबेरंगी दिसतो. सोबतच इथे मी मॅगी मसाला घातलेला आहे, कारण इथे मी कुठल्याही चायनीज सॉसेसचा वापर नाही करत आहे, म्हणून फ्लेवर देण्यासाठी मॅगी मसाला घातलेला आहे. तुम्हाला मॅगी मसाला नसेल घालायचा तर तुम्ही मिक्सर किंवा ऑर्गॅनोसुद्धा इथे घालू शकता फ्लेवर देण्यासाठी. आता नूडल्स उकडून घेतलेलं जे पाणी होतं ते पाणी मी यामध्ये घातलेलं आहे, कारण या पाण्यामध्ये पालकसुद्धा आहे आणि आपण जेव्हा गव्हाचे नूडल्स यामध्ये उकडलेले होते, गव्हाचा दाटसरपणा या पाण्याला आलेला आहे आणि एक प्रकारचा हा व्हेजिटेबल स्टॉक आहे, अतिशय पौष्टिक आहे. तुम्ही याला सूप म्हणून सुद्धा पिऊ शकता. नूडल्स न घालता हे गरमागरम सूप प्यायला सुद्धा खूप भन्नाट लागतं आणि अतिशय पौष्टिक आहे. आता उकडून घेतलेले नूडल्स यामध्ये घालायचं आहे आणि सूपमध्ये नूडल्स जास्त वेळ आपल्याला नाही शिजवायचे आहे, फक्त याला एकदा मिक्स करून घ्यायचं आहे, कारण नूडल्स ऑलरेडी शिजलेले आहे. भरपूर शिजवाल तर हे ओव्हरकुक होऊन जातील आणि एकाला एक चिटकून जातील. तर नूडल्स इथे तयार झालेले आहे. मी सुपी नूडल्स तयार केलेले आहे. मुलांना टिफिन बॉक्समध्ये द्यायचे असेल तर तुम्ही सूप न देता या पद्धतीने देऊ शकता. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. यानंतर सकाळच्या गडबडीमध्ये झटपट तयार होऊ शकेल असा चविष्ट आणि पौष्टिक टिफिन बॉक्स आपण तयार करणार आहोत, जो मुलांना सुद्धा फार आवडणार आहे. यासाठी उकडलेला मॅश केलेला बटाटा घेतलेला आहे. यामध्ये ऑर्गॅनो, लाल तिखट, भाजलेल्या जिऱ्याचं पूड घातलेलं आहे, चवीनुसार मीठ आणि चाट मसाला घातलेला आहे आणि सर्व मसाले बटाट्याबरोबर व्यवस्थित एकत्रित करून घ्यायचे आहे. तर हा मसाला बटाटा इथे तयार झालेला आहे. तुम्ही रात्रीच हा बटाटा तयार करून फ्रीजमध्ये ठेवू शकता, म्हणजे सकाळी तुम्हाला झटपट टिफिन तयार करता येईल. आता आपल्याला एक पोळी लाटून घ्यायची आहे. सकाळी ऑफिसचा जेव्हा आपण टिफिन तयार करतो तेव्हा पोळ्या बनवण्यासाठी कणिक मळलेली तयारच असते. अशा वेळी तुम्ही झटपट हा टिफिन तयार करू शकता. बरेच वेळा काय होतं, ऑफिस आणि शाळा एकच लगबग झालेली असते. अशा वेळी मुलांसाठी वेगळं काही बनवून द्यायला अजिबात वेळ नसतो आणि मुले भाजी पोळी खायला जर नाहीच म्हणत असतील तर काय करायचं? तर अशा वेळी तुम्हाला अशा काही टिफिन बॉक्स रेसिपी माहीत असायला पाहिजे ज्या तुम्ही ऑफिसचा टिफिन बॉक्स तयार करत असताना सोबत सोबत तयार करू शकता, जे मुले आवडीने खातील सुद्धा आणि पौष्टिक सुद्धा असतील. तर इथे पोळी लाटून घेतल्यानंतर मी तीळ आणि चिली फ्लेक्स सोबतच मी कोथिंबीर घातलेली आहे. जेव्हा तुम्ही मुलांचे टिफिन बॉक्स तयार करताना तर त्यावर कलरफुल असं काहीतरी घाला, मग त्या भाज्या असो किंवा जसे आपण तीळ घातलेले आहे, चिली फ्लेक्स घातलेले आहे, कोथिंबीर घातलेली आहे, यामुळे दिसायला हा नाश्ता ना छान चटपटीत दिसतो, रंगीबेरंगी दिसतो आणि मुले चटकन खातात. कारण मुले हे रंगाकडे जास्त आकर्षित होतात. मुलांना दिसायला जर जेवण रंगीबेरंगी असेल तर मुले चटकन संपवतात. तर इथे जी पोळी आपण भाजून घेतलेली आहे ना ती पूर्णपणे भाजलेली नाही आहे, फक्त आपल्याला 60% भाजायची आहे आणि थोडी कच्ची ठेवलेली आहे. एक बाजू मी पूर्णपणे शिजवून घेतलेली आहे. जी बाजू आपण पूर्णपणे शिजवलेली आहे त्या बाजूला आपल्याला पिझ्झा सॉस लावून घ्यायचा आहे किंवा तुम्ही शेजवान चटणी लावू शकता. त्याची रेसिपी मी ऑलरेडी शेअर केलेली आहे, घरच्या घरी तुम्ही बनवू शकता.
किंवा ग्रीन चटणीसुद्धा तुम्ही लावू शकता. ग्रीन चटणीसुद्धा अतिशय पौष्टिक असते. सॉसेस जर तुम्हाला अजिबात वापरायचे नसेल तर तुम्ही जास्तीत जास्त ग्रीन चटणीचा वापर करा. आता जो बटाटा पण तयार करून घेतलेला होता तो बटाटा या पद्धतीने पसरवून घ्यायचा आहे, पण खूप जाड लेअर लावायची नाही, पातळ लेअरच लावायची आहे. आता मी इथे तव्याला थोडं तेल लावून घेतलेलं आहे. तुम्ही बटर किंवा तुपाचाही वापर करू शकता. आणि ज्या बाजूने आपण बटाटा लावलेला आहे ती बाजू पालथी घालायची आहे आणि ज्या बाजूने आपण तीळ लावलेले होते ती बाजू वर आली पाहिजे आणि वर बाजूने आपण थोडं याला तेल ब्रश करून घेतलेलं आहे. आता याला पलटवून घेऊया. बघू शकता तुम्ही बटाटा मस्त भाजला गेलेला आहे आणि दोन्ही बाजूनी आपल्याला व्यवस्थित ही पोळी भाजून घ्यायची आहे. खालील बाजूसुद्धा व्यवस्थित भाजल्या गेलेली आहे आणि बटाट्याची बाजूसुद्धा व्यवस्थित इथे शेकून झालेली आहे. आता यावर चीज घालायचं आहे. चीज घातल्यामुळे या नाश्त्याला चव खूपच भन्नाट येते. हा नाश्ता तुम्ही टिफिन बॉक्समध्येच नाही तर सकाळी ब्रेकफास्टमध्ये सुद्धा खाऊ शकता. अतिशय चविष्ट लागतो आणि बनवायला अतिशय सोपा आहे, लवकरात लवकर तयार होऊ शकतो. चीज घालून इथे झाल्यानंतर इथे काही मी भाज्यासुद्धा घालते आहे. मुलांना जेव्हाही आपण नाश्ता देतो तेव्हा मुलांच्या नाश्त्यामध्ये जास्तीत जास्त भाज्यांचा वापर करा. या पद्धतीने मुलं भाज्यासुद्धा खाऊन घेतात. असा नाश्ता असेल तर मुले भाज्यासुद्धा संपवतात. मी थोडा मॅगी मसालाही घातलेला आहे, चिली फ्लेक्स घातलेले आहे. मुले तिखट खात नसतील तर चिली फ्लेक्स तुम्ही स्किप करू शकता. चिरलेला इथे कांदा घालते आहे. सोबतच इथे चिरलेली पत्ताकोबी होती तीही मी घालते आहे, टोमॅटो घालते आहे. यामुळे याला चटपटीत फ्लेवर येतो. आणि सॅलेड मुलांना असं खायला आवडत नाही तर तुम्ही या पद्धतीने खायला घालू शकता. मुले चटकन संपवतील, मुलांना माहिती होणार नाही रोलमध्ये तुम्ही भाज्या घातलेल्या आहे. कारण या रोलची जी चव आहे ना ती एवढी भन्नाट लागते की मुले भाज्यांकडे मुलांचं अजिबात लक्षही जाणार नाही. मुले डोळे बंद करून या भाज्या सर्व संपवतील, माझी गॅरंटी आहे. नक्की ट्राय करून बघा. आता या पद्धतीने याचा रोल तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही अख्खा रोलही मुलांना खायला घालू शकता किंवा याला कट करून घ्यायचं असेल तर कटही करून घेऊ शकता. तर या पद्धतीने मी रोल याचा घट्ट रोल बांधून घ्यायचा आहे. आणि तुम्हाला याला जर गार झाल्यानंतर गरम करायचं असेल तर तुम्ही याला तव्यावर नंतर गरमही करून घेऊ शकता. पोळी ही छान खरपूस भाजल्या गेलेली आहे, त्यामुळे अतिशय कुरकुरीत लागतो आणि आतमध्ये जो मसाला आहे ना तो अतिशय भन्नाट लागतो चवीला. तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर एक व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. यानंतरची जी tiffin box recipe आपण बनवतोय ती बनवायला अतिशय सोपी आहे, खूप चविष्ट लागते, पौष्टिकसुद्धा आहे. सकाळी जर तुम्हाला कामाची लगबग असेल, झटपट टिफिन तयार करायचा असेल तर परफेक्ट आहे. यासाठी नॉर्मल जो पोहा असतो, जो पोहा बनवण्यासाठी वापरतो तो पोहा मी इथे घेतलेला आहे 1 वाटी. याला पाण्यामध्ये आपण भिजत घालूया. तर फक्त 2 ते 3 मिनिटासाठी भिजत घालायचं आहे. यातलं सर्व पाणी मी निथळून घेते आहे. या पद्धतीने दाबून दाबून याचं पाणी काढून घ्यायचं आहे.
तर या पद्धतीने सर्व पोहामधलं मी पाणी इथे काढून घेते आहे. तर पोहा जर पातळ असेल तर जास्त वेळ भिजत घालण्याची गरज नाही, पण जो मध्यम जाड पोहा असतो, जो पोहा बनवण्यासाठी वापरतो, त्याला 2 ते 3 मिनिट पाण्यात भिजत घालायचं आहे. यानंतर इथे मी अर्धी वाटी बारीक रवा घातलेला आहे, अर्धी वाटी आंबट असलेलं दही आणि थोडं पाणी घातलेलं आहे. याला बारीक वाटून घ्यायचं आहे आणि यामध्ये कणकण राहणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आता हे जे बॅटर आपण तयार केलेलं आहे याची कन्सिस्टन्सी जशी इडलीचं बॅटर असतं तशी झालेली आहे, पण यापेक्षा पातळ आपल्याला थोडं करायचं आहे. एकदा फेटून घेऊया. यामध्ये आता मी अगदी थोडं पाणी घालते आहे, एकदा मिसळून घेऊया. तर याची कन्सिस्टन्सी सर्वात शेवटी मी तुम्हाला दाखवणारच आहे. चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे, परत एकदा मिक्स करून घेऊया. आता इथे मी 1/4 टीस्पून एवढा बेकिंग सोडा घालते आहे. तर बेकिंग सोडा मी सुरुवातीलाच घालते आहे, पण जर तुम्ही इनो घालणार असाल, जेव्हा तवा नीट तापलेला असेल आणि इन्स्टंट तुम्ही बॅटर त्यावर पसरवणार असाल त्यावेळी इनो घालायचा आहे, कारण इनोचा इफेक्ट लवकर संपून जातो, 5 ते 10 मिनिटासाठीच असतो. पण बेकिंग सोडा असतो त्याचा इफेक्ट 40 ते 45 मिनिटापर्यंत राहू शकतो. त्यामुळे बेकिंग सोडा तुम्ही आधी घालू शकता, पण इनो जर घालायचा असेल तर जेव्हा तुम्ही बॅटर पसरवणार असाल जस्ट त्याच्या आधी तुम्हाला इनो घालायचा आहे, ही काळजी नक्की घ्यायची, म्हणजे याला जाडी खूप छान पडते. तर तवा नीट तापवून घ्यायचा आहे आणि त्यावर तेल लावायचं आणि नंतर आपल्याला हे बॅटर पसरवायचं आहे. फक्त एकाच बाजूने आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तुम्हाला जर दोन्ही बाजू शिजवायचं असेल तर शिजवू शकता तुम्ही, पण एकाच बाजूने हा शिजवला तर छान लागतो, मऊसूद लागतो. तर बघू शकता तुम्ही इथे इन्स्टंट आंबोळी तयार झालेली आहे. ही बनवायलाही अतिशय सोपी आहे, चवीलाही भन्नाट लागते. 2 वर्षावरील कुठलेही मुलंही खाऊ शकतात, कारण यामध्ये तिखट अजिबात घातलेलं नाही आहे, कुठलेही सॉसेस नाही किंवा भाज्याही घातलेल्या नाही आणि बनवायला अतिशय सोपी आहे. नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला या चारही किड्स tiffin box recipe कशा वाटल्या ते मला कमेंट करून नक्की कळवा. आणि या सिरीजच्या एपिसोड दुसऱ्याचा भाग 8वा येणार आहे, तो बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबून ऑलवर नक्की क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड झाला की त्याची नोटिफिकेशन लगेच तुम्हाला मिळेल. चला तर मग लवकरच भेट होणार आहे येणाऱ्या नवीन भागाबरोबर. तोपर्यंत हा व्हिडिओ बघण्यासाठी तुमचा खूप खूप धन्यवाद.